shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा पंचवीस जानेवारी म्हणजेच शनिवारी षटतिलाएकादशी आली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त सहा प्रकारे तिळाचा वापर करतात. त्यामध्ये तिळाने स्नान, तिळाचे तर्पण, तिळाचे दान, तिळयुक्त भोजन, तिळाचे हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी केले जाते. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखविला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचे अनेक प्रकारे उपयोग केले जातात, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पुराणात असे सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळेल. षटतिला एकादशी भगवान विष्णूंच्या प्रिय एकादशीपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनाची पूर्ती होते, तसेच घरात सुख समृद्धी येते. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते. जर तुम्हाला षटतिला एकादशीचे वर व्रत करणं शक्य नसेल तर तुम्हाला व्रतकथेचं पठण करायचं आहे. या व्रतकथेचं पठण केल्यामुळे वाजपेयी यज्ञात समान पुण्य मिळते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा काळे तीळ. हे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सर्व असणाऱ्या अडचणी आहेत, पितृदोष, शत्रुबाधा, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहेत, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला तीळ टाकून स्नानही करायची आहे. त्यानंतर आपल्याला षटतिला एकादशीच्या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांची पूजाही करायची आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी सूर्यदेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. सूर्यदेवाला नऊ ग्रहांचा राजा म्हणून ओळखले जाते. सर्व नऊ ग्रहमध्ये सूर्यदेव सर्वात शक्तिशाली आणि या पृथ्वीचे निर्माता आहेत. आणि सूर्यदेव हे एकमेव देव आहेत जे आपण दररोज आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो. प्राचीन काळापासून असे मानले जाते की भगवान सूर्याला प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही नैवेद्याची किंवा मोठ्या पूजेची गरज नाही. सूर्यदेव हे एकमेव देव आहेत जे नमन करून आणि जल अर्पण करून प्रसन्न होतात. जर आपल्याला आपल्या जीवनात संपत्ती, सुख, समृद्धी मिळवायची असेल तर आवर्जून आपल्याला षटतिला एकादशीच्या दिवशी सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचे. जल अर्पण करताना आपल्याला सूर्यदेवांच्या बारा नावांचा न नामजप जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यानंतर आपल्याला हे जे जल आहे ते सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला सूर्यदेवांचा नामाचा जप हा करायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, ओम रावाय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पशुवे नमः, ओम हरण्यगर्भाय नमः, ओम मारीचाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सावित्री नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. हे बारा नामजप जे आहेत ते आपल्याला जल अर्पण करताना करायचे आहेत. असं म्हटलं जातं की नियमितपणे सूर्यदेवांची पूजा केल्याने व्यक्तीला तेजस्वी आणि सकारात्मक शक्ती प्राप्त होते. सूर्यदेवांना जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे सूर्यदेवांना प्रार्थना करायची आहे की आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. कारण सूर्यदेव हे साक्षात श्रीहरी विष्णूंचंच अवतार आहे आणि षटतिला एकादशीच्या दिवशी म्हणूनच सूर्यदेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. सकाळीच आपल्याला सूर्यदेवांची पूजा ही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच तुळशी मातेच्या पूजनाला सुद्धा या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, ग्रहदोष आहेत, राहू, केतू, शनी या ग्रहांचे जे दुष्प्रभाव आहेत, पितृदोष आहे तो दूर होतो. तसेच ज्ञात अज्ञात शत्रूंचं जे भय असतं ते सुद्धा नष्ट होतं आणि आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.